बाळासाहेब गुरव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील NEET परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. बाळासाहेब गुरव बापू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, कवठे महांकाळ येथे बारावी NEET परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे सचिव वैभव गुरव यांच्या हस्ते करण्यात आला. कॉलेजचे गुणवंत विद्यार्थी अनिमेश भाऊसाहेब भोसले याने सातशेपैकी सहाशे पंच्याहत्तर गुण तर अश्विनी विठ्ठल पवार हिने सहाशे सतरा गुण मिळवून यश संपादन केले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष जाधव व संचालक मंडळ, मुख्याध्यापक सी बी घाटे, पर्यवेक्षक एच बी बेंडे पाटील सर, ज्युनियर विभाग प्रमुख एन टी खोत यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.